मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाचे पदुट्ठेन भासति वा करोति वा ततो नंग दुःखमनवेति चक्कं वा वहतो पदं। मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाचे पसन्नेन भासति वा करोति वा ततो नं सुखमनवेति छायाव अनपायिनी। संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःख मुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच परिवर्तनवादी संत महापुरुषांच्या महान अशा विचारांना स्मरून आज या वर्षावास पर्वातील महान मंगलमय दिनी अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील या परिसरामध्ये श्रद्धावान धम्म उपासिका गवई आई, गवई बाबा आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराच्या वतीने पूजनीय भिक्खू संघास ससन्मानपूर्वक आमंत्रित करून सम्यक आजीविकेतून पूजनीय भिक्खू संघास अत्यंत श्रद्धापूर्वक भोजनदान, काषाय वस्त्र चिवरदान, परिष्कार दान, फळदान, अर्थदान इत्यादी दान पुण्य करून गवई परिवाराने आपल्या जीवनामध्ये परिवाराच्या सुखशांतीसाठी महान असे पुण्य संपादन केलेले आहे. तेव्हा सर्वप्रथम संपूर्ण गवई परिवाराच्या प्रती आणि सर्वच उपस्थितांच्या प्रती सद्भावना मंगलमैत्री व्यक्त करतो. या प्रसंगी धम्मदेशनेसाठी प्रामुख्याने उपस्थित असलेले, ज्यांनी आत्ताच आपणास धम्मदेशना देऊन उपकृत केले आहे, असे ज्ञान सत्यशोधक या यूट्यूबचे संचालक पूजनीय भिक्खू ज्ञानरक्षितजी थेरो, त्याचबरोबर प्युरिटी ऑफ माइंड या यूट्यूब चॅनलचे संचालक पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो, त्याचबरोबर सर्च रिसर्च या यूट्यूब चॅनलचे संचालक पूजनीय भिक्खू एन धम्मानंदजी थेरो, त्याचबरोबर पूजनीय भिक्खू कीर्तिबोधीजी आणि पूजनीय भिक्खू प्रज्ञा ज्योतीजी, सर्वच उपस्थित पूजनीय भिक्खू संघ. खरं तर गेल्या बऱ्याच दिवसांपूर्वी आपल्या गवई आईंचा आम्हाला वारंवार फोन येत राहिला. अत्यंत श्रद्धायुक्त वाणीतून, अत्यंत प्रेमळ आणि गौरवपूर्ण वाणीतून त्यांनी आग्रहपूर्वक आम्हाला त्यांच्या घरी येण्याचे निमंत्रण दिले. एवढ्या लांबून आपण आमच्या घरी यावेत अशी आमची श्रद्धा आहे. आमचा खूप मोठा परिवार आहे आणि परिवाराची विशेषता की तो परिवार अद्याप एकत्र आहे.
बहीण, भाऊ, मुलं सर्वच जण एकत्र आहेत आणि सर्वजण धार्मिक आहेत. तुमच्या वडिलांपासून तुमच्याकडे धार्मिकता आहे, बुद्धांचे विचार आहेत आणि त्यामुळे आपण विशेष आहात की आपल्या चित्तामध्ये या वर्षावास पर्वात पूजनीय भिक्खू संघास आपल्या परिवारामध्ये निमंत्रण करण्याचे अहोभाग्य प्राप्त झाले, तशी श्रद्धा आपल्या मनामध्ये निर्माण झाली. तेव्हा प्रथम आपणा सर्वांचं मी अभिनंदन देखील करेल. भगवान बुद्ध सव्वीसशे वर्षांपूर्वी होऊन गेले. भगवान बुद्ध म्हणाले, तीन प्रकारचे लोक आपल्यावर उपकार करत असतात. तीन प्रकारचे लोक आपल्यासाठी उपकारक ठरत असतात. बहुपकार नावाचं एक सुत्त आहे बौद्ध साहित्यामध्ये. त्या सुत्तामध्ये भगवंताचा उपदेश आहे. भगवान म्हणतात उपासकांना, भिक्खूंना की कायम लक्षात ठेवावे की कुणाच्या ऋणामध्ये आपण राहिलो पाहिजे, कुणाशी आपले ऋणानुबंध असले पाहिजे, कुणाला आपण कल्याण मित्र समजलं पाहिजे, कुणाचा आपण गौरव केला पाहिजे, कुणाच्या प्रती आपण श्रद्धा प्रकट केली पाहिजे. ह्या गोष्टी आपण लक्षात घ्याव्यात. भगवान म्हणतात की ज्यांच्यामुळे आपल्याला बुद्ध धम्म संघाचे दर्शन लाभले, ज्यांच्यामुळे त्रिरत्नांच्या प्रती आपल्या मनामध्ये श्रद्धा निर्माण झाली, धार्मिक भाव निर्माण झाला, शील पालन करण्याचा भाव निर्माण झाला, दान पुण्य करण्याचा भाव निर्माण झाला, ज्यांच्यामुळे मनशुद्धी करिता ध्यान करण्याचा भाव निर्माण झाला, असे जे कोणी असतात ते बौद्ध भिक्खू असतात. आणि त्या बौद्ध भिक्खूंच्या प्रती आपण एक उपकारक त्या बौद्ध भिक्खूंना समजून कायमस्वरूपी त्यांचा आपण गौरव करत राहिलो पाहिजे. आणि असे लोक दुर्मिळ असतात की ज्यांच्यामुळे आपण त्रिरत्नांची शरण ग्रहण करत असतो. आपल्याला बिघडवणारे तर हजारो लोक आहेत, पावलो पावली भेटतात आपल्याला. इतरांची निंदा करण्यासाठी आपल्याला सहाय्यक बनणारे भरपूर लोक असतात. वाम मार्गाला लावणारे लोक भरपूर आपल्याला भेटतात. भांडणं करण्यासाठी तयार करणारे भरपूर लोक आपल्याला भेटतात. व्यसन व्यसनाधीन बनण्यासाठी सहाय्यक बनणारे भरपूर लोक आपल्याला भेटतात. पण मनाला निर्मळ करणारे आणि मनाला निर्मळ करण्यासाठी निमित्त ठरणारे लोक मात्र फार दुर्मिळ असतात. आणि या जगतामध्ये बौद्ध भिक्खू संघ असा आहे ज्यांना बुद्धपुत्र म्हटल्या जाते. त्या बुद्धपुत्रांमुळे लोक आपले हात हृदयाशी जोडतात, गुडघ्यावरती बसतात, पंचांग प्रणाम करतात, त्यांचा यथोचित सन्मान करतात, फुलांची त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव करतात आणि एक प्रकारे त्यांचा गौरव करतात. आणि म्हणून गौरवास पात्र बुद्धपुत्र असतात, भिक्षू संघ असतात. आणि म्हणून भगवान बुद्ध गृहस्थांना, उपासकांना आणि भिक्खूंना सांगतात की कायमस्वरूपी आपण बौद्ध भिक्खूंना उपकारक समजलं पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आपल्याला बुद्ध, धम्म आणि संघाचे दर्शन लाभते. त्यानंतर भगवान बुद्धांनी सांगितलं आहे की दुसऱ्या कोणत्या कारणामुळे आपण आपल्यावरती उपकार केले, उपकारक आहेत लोक असं समजलं पाहिजे. तर त्यामध्ये भगवान बुद्ध म्हणतात की ज्यांच्यामुळे आपल्याला चतुर चतुर आर्य सत्यांचे दर्शन लाभले, म्हणजे चार आर्य सत्य ज्यांच्यामुळे आपल्याला समजले, चार आर्य सत्यांचे दर्शन ज्यांच्यामुळे आपल्याला झाले, ते लोक आपल्यासाठी बहुपकारिक आहेत. त्यांचे अनंत उपकार आपल्यावरती आहेत, कारण त्यांच्यामुळे दुःखाचा अर्थ आपल्याला समजला, दुःखाचं कारण आपल्याला समजलं, दुःख निवारण्याचा मार्ग आपल्याला समजला आणि तो मार्ग कसा अवलंबायचा ही ही गोष्ट आपल्याला समजते. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणाले की दुसऱ्यांदा आपण त्यांना बहुपकारक समजलं पाहिजे की ज्यांच्यामुळे चार आर्य सत्यांचं दर्शन आपल्याला झालं आहे. आम्ही आमच्या या वर्षीच्या वर्षावासामध्ये the great happiness या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून औरंगाबाद येथील धम्मदीप बुद्ध विहारात नंदनवन कॉलनीतील महामंगल सुत्ताचा उपदेश करीत आहोत. आपण सर्वजण, मला वाटतं आई आमच्या एकही प्रवचन आई म्हणाल्या की भंतेजी जेव्हापासून चॅनलची सुरुवात केली आहे तर महामंगल सुत्त असतील, दहा पारमिता असतील, एक ना एक प्रवचन मी ऐकत आले आहे आणि म्हणून माझ्या मनामध्ये श्रद्धा निर्माण झाली आणि म्हणून मला वाटते की केव्हा केव्हा भिक्खू संघाचं दर्शन मला लाभेल आणि ज्या भिक्खूंना मी युट्यूबच्या माध्यमातून ऐकते आहे, पाहते आहे, त्यांना दान देण्याची संधी कधी मला मिळेल अशी आतुरता माझ्या मनामध्ये होती. आणि जेव्हा मी मग तारीख दिली तेव्हापासून आई सांगतात, जेव्हा जेव्हा फोन केला की माझ्या मुलीच्या मुलाच्या लग्नात तरी एवढी मी खुश असेल की नाही सांगता येत नाही, परंतु भिक्षू संघ माझ्याकडे येणार आहे ही बातमी जेव्हा मला कन्फर्म झाली, फिक्स झाली, तेव्हापासून मी अतीव आनंदामध्ये जगते आहे. ताईच्या बाबतीतही सांगितलं आईने की ताईची तब्येत बरी नव्हती, परंतु भंतेजी आता उद्या आपल्याकडे येणार आहेत असे जेव्हा समजले तेव्हा ताईची पण तब्येतीचा जो काही त्रास होता तोही कमी झाला आणि ताई पण खुश आहे. तर म्हणून भगवंताने सांगितलं आहे की चार आर्य सत्य जे काही आहेत ते चार आर्य सत्य आपल्याला दुःख मुक्तीकडे घेऊन जातात आणि दुःख मुक्तीकडे घेऊन जाणाऱ्या चार आर्य सत्यांचं दर्शन ज्यांच्यामुळे आपल्याला झाले त्यांना सुद्धा आपण बहुपकारक समजलं पाहिजे, त्यांचे उपकार समजले पाहिजे, त्यांच्या ऋणांमध्ये आपण राहिलो पाहिजे, त्यांचा गौरव आपण केला पाहिजे, त्यांचा सन्मान आपण केला पाहिजे, फुलाने, पुष्पाने, धूपाने, दीपाने त्यांची आपण पूजा केली पाहिजे, त्यांना दान पुण्य केलं पाहिजे, अशी भगवंताची वाणी आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट सांगताना भगवान बुद्ध म्हणतात की ज्यांच्यामुळे आपल्याला निर्वाण लाभ प्राप्त होऊ शकतो, ज्यांच्यामुळे जे कोणी आपल्याला निर्वाण प्राप्तीसाठी निमित्त ठरतात त्याही लोकांना आपण उपकारक समजलं पाहिजे. कारण भगवान बुद्ध म्हणतात की निब्बाणं परमं सुख, या जगामध्ये आपल्या जीवनामध्ये सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ असे जर कोणते सुख असेल तर ते म्हणजे निर्वाणाचे सुख आहे. आणि निर्वाणाचे सुख म्हणजे काय, तर भगवान बुद्ध म्हणतात जिथे तिन्ही तृष्णांचा नाश होतो, जिथे मनाची निर्मळता आणि परिशुद्धता असते, जिथे कोणत्याही प्रकारचा राग, द्वेष, लोभ शिल्लक राहत नाही, अशी मनाची जी निर्मळ अवस्था असते त्याला निब्बाणाचं सुख म्हटलेलं आहे. जिथे कोणत्याही प्रकारचा विकार नसतो, अतिशय सफेद, निर्मळ आणि शुद्ध मनाची अवस्था बनते. पुन्हा जन्मग्रहण करण्याची तिथे एक कारण शिल्लक राहत नाही. अशा प्रकारचं निर्वाण सुख ज्यांच्यामुळे आपल्याला प्राप्त होते किंवा निर्वाण सुखाचा मार्ग ज्यांच्यामुळे आपल्याला प्राप्त होतो, अशा लोकांचे सुद्धा आपण उपकार मानले पाहिजे. आणि मला वाटतं ह्या तिन्ही गोष्टी म्हणजे त्रिरत्नांचे शरण कुणामुळे प्राप्त होते आपल्याला? भिक्खूंमुळे. बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न ला, आता बघा उद्याच्या पाच तारखेला विजयादशमी आहे आणि जवळपास पासष्ट सहासष्ट वर्षांपूर्वी आपल्या जवळच असलेल्या नागपुरात बाबासाहेबांनी लाखो लोकांच्या समवेत गुरु चंद्रमणींच्याकडून त्रिशरणासह म्हणजे तीन शरणांसह पंचशील ग्रहण केले. या भारतामध्ये हजारो वर्षानंतर नागपुरात बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि हे चंद्रमणी महास्थवीरांच्या मुखातून शब्द निघाले आणि बाबासाहेबांनी ते शब्द झेलले आणि बाबासाहेबांच्या सह उपस्थित लाखो अनुयायांनी जयघोष केला बुद्धं धम्मं संघं शरणं गच्छामीचा. भंतेजींनी पंचशील दिलं आणि तदनंतर बाबासाहेबांनी आपल्या लोकांना बावीस प्रतिज्ञा देऊन बौद्ध धम्मामध्ये प्रतिष्ठित केलं, बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि एक नवी ओळख बाबासाहेबांनी आपल्या लोकांना दिली. आणि बाबासाहेब म्हणाले, आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. आणि म्हणून आपल्याला सुद्धा ज्यांना हजारो वर्ष गुलामगिरीमध्ये टाकलेलं होतं, ज्यांना एकदम वाईट प्रकारची अवस्था ज्यांच्या वाट्याला आणल्या गेली होती, त्या लोकांना बाबासाहेबांनी बुद्ध दिला आणि तो बुद्ध बाबासाहेबांनी देखील चंद्रमणी महास्थवीर नावाच्या भिक्खूकडून आणि तिथे उपस्थित असलेल्या सात भिक्खूंकडून बाबासाहेबांनी पंचशील ग्रहण केलं बघा. आणि त्यामुळे भगवान बुद्ध बहुपकार सुत्तामध्ये म्हणतात की बौद्ध भिक्खू संघाकडून आपणास तीन रत्नांची शरण प्राप्त होते, बौद्ध भिक्खू संघाकडून आपल्याला चार आर्य सत्यांचं दर्शन लाभ होते आणि बौद्ध भिक्खू संघाच्या माध्यमातून आपल्याला निर्वाण सुखाचा मार्ग सापडतो. आणि त्यामुळे या जगामध्ये बौद्ध भिक्खू संघ जो आहे तो गौरवास पात्र आहे, त्यांचे उपकार आपण मानले पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून भगवंतांनी बहुपकार नावाचं सूत्र सांगितलं आहे. मी मघाशी तुम्हाला जे म्हणालो, आपल्याला वाईट बनवणारे लोक पावलोपावली आहेत. महिला आहेत, पुरुष आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, गरीब आहेत, श्रीमंत आहेत. आपण बाहेर पडलो की लोक म्हणतील आपल्याला की थोडीशी दारू घेता का, थोडा तंबाखू घेऊ देऊ का तुम्हाला मी, थोडा माव मावा देऊ का तुम्हाला मी, अजून काय फलाने वाईट आहेत, ती बाई बरोबर नाही, तो माणूस बरोबर नाही, तो पोरगा बरोबर नाही, ती पोरगी बरोबर नाही, असे म्हणणारे, व्यर्थ बडबड करायला लावणारे, आपल्याला भाग पाडायला लावणारे भरपूर लोक भेटतील. परंतु आपल्याला चांगल्या मार्गात प्रतिष्ठित करणारे लोक फार दुर्मिळ असतात, फार कमी असतात. आम्ही अनुभवतोय एवढ्या वर्षाच्या या भिक्खू जीवनामध्ये, आता तर या युट्यूबच्या चॅनलमुळे एवढी मोठी प्रगती होत आहे. आमच्या भंतेजींचं प्युरिटी ऑफ माइंड नावाचं चॅनल आहे, आमच्या ज्ञानरक्षित भंतेजींचं ज्ञान सत्यशोधक नावाचं युट्यूब चॅनल आहे, धम्मानंद भंतेजींचं आमच्या सर्च रिसर्च नावाचं चॅनल आहे आणि आपलं the great happiness नावाचं चॅनल आहे. या चॅनलच्या माध्यमातून एवढे दूरदूरचे लोक जोडल्या जात आहेत. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल. काल उत्तर प्रदेशातून फोन आला, हिंदीवाली एक आई बोलत होती, भंते जी आपका प्रवचन मैं सुनती रही सुनती हूँ, हर दिन सुनती हूँ, हालांकि मुझे मराठी इतनी नहीं समझ में आती, लेकिन जब से आपका उपदेश प्रवचन सुन रही हूँ तो मराठी भी मैं सीख रही हूँ. और आप जिस तरीके से, जिस ढंग से बात करते हो, तो बुद्ध के बारे में जो भी कुछ आप बात करते हो तो थोड़ा बहुत हमारे भी समझ में आ रहा है और हमारे भी मन में श्रद्धा जाग रही है. तर गुजरात सारख्या प्रदेशातले लोक म्हणा किंवा बाहेर देशातलेही काही लोक जे भारतीय बाहेर गेलेले आहेत, या युट्यूबच्या माध्यमातून जुडल्या जात आहेत. भिक्खू संघाच्या या जगावरती खूप आणि खूप अनंत उपकार आहेत. आईने सांगितलं, आई आता म्हाताऱ्या आहेत बघा, बाबा म्हातारे आहेत, त्यांचे पोरं जवान आहेत आज. आई म्हणाल्या, मी जेव्हा लहान होते मला आठवते, त्या दोघ्या बहिणी सख्या जावा आहेत गवई आई, आणि आई आता मला सांगत होते आम्हाला की मी लहान होते तेव्हा आमचे वडील पण फार श्रद्धावान होते आणि बौद्ध भिक्खू यायचे भोजनासाठी, तेव्हा आम्हाला आठवते, तेव्हापासून बुद्ध धम्म संघासोबत आम्ही एकनिष्ठ आहोत.
बुद्ध धम्मावर आमची श्रद्धा आहे, कुणाला दुखवायचं नाही हे बुद्धाने शिकवलंय, बुद्धाने सांगितलंय. सर्वांशी प्रेमाने वागलं पाहिजे, सर्वांचा आदर केला पाहिजे, हा बुद्धाचा उपदेश आहे आणि आम्ही आचरणात आणण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून त्यांच्यावर सुद्धा बौद्ध भिक्खूच्या माध्यमातून हा संस्कार झालाय आणि आज म्हणून त्यांना हा आनंद होत असेल की एवढा मोठा भिक्खू संघ आमच्याकडे येतोय, आमच्या दानाचा स्वीकार करतोय आणि आम्हाला उपदेश आशीर्वाद देण्यासाठी इथे इथे येतोय. म्हणून मी सांगेल आपल्याला की बघा की बिघडवणारे लोक कसे असतात किंवा आपल्या त्रुट्या काढणारे लोक कसे असतात आणि उपकार करणारे लोक कसे असतात, त्याचा एक दृष्टांत मी तुम्हाला सांगतो आणि माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतोय. एका गावामध्ये, एका शहरामध्ये एक चित्रकार होता. आपण ऐकली असेल माझ्याकडून ही स्टोरी, तर यदा कदाचित रिपीट होऊ शकते. एका शहरामध्ये एक चित्रकार होता, पेंटर, अतिशय निष्णात होता तो, फार हुशार होता तो, हुबेहूब चित्र काढणारा होता आणि त्याची ख्याती होती सर्वत्र. परंतु त्याने विचार केला मनोमन की आपल्याला तर वाटतं की लोक आपला गौरव करतात, आपली स्तुती प्रशंसा करतात म्हणून आपण बरोबरच आहे, परंतु आपण एकदा तपासून तर पाहू की खरंच आपण बरोबर आहोत का. कारण आपण थोडी आपल्याला तपासतो, आपण आपल्याबद्दल फक्त सांगत असतो की आम्ही चांगले, आम्ही चांगले, आम्ही बरोबर आहोत, जग बरोबर नाही. तर त्याने सुद्धा तसाच विचार केला. एक दिवस त्याच्या मनात विचार आला की आपली चित्रकला परिपूर्ण आहे की नाही किंवा त्याच्यात काही त्रुटी आहे का, हे आपण तपासून पाहूया. मग त्याने एक चित्र काढलं, सुंदर असं चित्र काढलं एका बोर्डवरती, एका फळ्यावरती, आणि चौकामध्ये तो, तो फोटो त्याने ते चित्र ठेवलं. आणि चित्र ठेवल्यानंतर त्या चित्राच्या खाली त्याने लिहिलं होतं, मी जे हे चित्र रेखाटलंय या चित्रामध्ये ज्याला कुणाला त्रुटी आढळेल, त्रुटी दिसून येईल, दोष दिसून येईल, त्याने तिथे खून करावी. म्हणजे इथे त्रुटी आहे, इथे त्रुटी आहे. शाळेमध्ये बघा शिक्षक करतात ना असं, फुली मारतात, असे राऊंड करतात, त्याला गोल करतात. विद्यार्थ्यांच्या तुम्ही स्टुडंटच्या नोटबुक कधी पाहिले असतील तर बघा, चूक झाली तर ती राऊंड करतील किंवा फुली मारतील किंवा तिथं लिहितील काय जे काही नोट लिहायचंय ते. तर मग त्याने तो फोटो तिथे लावला चौकामध्ये आणि खाली लिहिलं की ज्याला कुणाला मी काढलेल्या या फोटोमध्ये त्रुटी दिसेल त्याने तिथे फुली करावी, खून करून ठेवावी. मग तो गेला घरी, सायंकाळी परत आला आणि सायंकाळी परत आला आणि येऊन पाहतो तर काय, त्याने जे चित्र रेखाटलं होतं ते चित्र एकदम गायब झालं. एवढ्या फुल्या केल्या लोकांनी तिथे. म्हणजे लोकांनी त्रुट्या एवढ्या काढल्या की त्रुटीची खूण करण्यासाठी जागा ठेवली नाही, पूर्ण त्याचं चित्रच खराब करून टाकलं. म्हणजे त्याला लक्षात आणून आणून दिलं की ही त्रुटी आहे, ती त्रुटी आहे, ही त्रुटी आहे, ती त्रुटी आहे. आणि संध्याकाळी जेव्हा तो येऊन पाहतो, त्यानं डोक्यावर हात मारून घेतला आणि तिथं नाराज बसला. मग नाराज बसला तर एक भला माणूस तिथून चालला होता, याच्या ओळखीचा होता. मग याने त्या भल्या त्या भल्या माणसाने याला विचारलं की अरे काय झालं तुला, असा नाराज का दिसतोयस तू, बसला बसला इथे तू, हे चित्र कोणी काढले अशा प्रकारचं एवढं घाणेरडं? तर तो म्हणाला की अरे दादा, मी तर चित्रकार आहे, तुला तर माहिती आहे, हे चित्र मीच काढलं होतं, पण त्या चित्राच्या खाली जो मजकूर लिहिलाय मी, त्या मजकुरामध्ये मी असं लिहिलं होतं की मी जे चित्र काढलंय त्यामध्ये जर कुणाला त्रुटी आढळली तर त्याने तिथे फुली करावी, म्हणजे माझी त्रुटी मला दाखवून द्यावी. आणि पाहता पाहता मी माझ्याच भ्रमात होतो की माझी त्रुटी होऊ शकत नाही माझ्याकडून, मी फार निष्णात आहे चित्रकार, पण येऊन सायंकाळी पाहिलं मी तर मला माझं चित्र तर दिसतच नाहीये, ते चित्र गायब झालंय, एवढ्या त्रुट्या काढल्या लोकांनी माझ्या. त्याचा तो मित्र त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की अरे लोकांचा स्वभावच असा आहे की लोकांच्या त्रुट्या काढायच्या, आणि म्हणून तू नाराज नको हो, बिलकुल लोकांचा स्वभावच आहे त्रुट्या काढायच्या. जर तुला अजून काही तपासायचं असेल लोकांचा स्वभाव तर तुला एक आयडिया देतो. तो म्हणे दे आयडिया. तर त्याने सांगितलं मग त्याच्या मित्राने त्याला की उद्या पुन्हा असंच एक चित्र काढून येतो फळ्यावरती, चौकामध्ये लाव, फक्त त्याचा खालचा मजकूर जो आहे तो बदलून टाक. तो म्हणे काय लिहू मजकूर? तर त्या मित्राने सांगितलं की मजकूर असा लिही की मी रेखाटलेल्या, मी काढलेल्या वरील चित्रामध्ये ज्याला कुणाला जी कोणती जिथे कुठे त्रुटी आढळून येईल, दोष दिसेल, त्यांनी ती त्रुटी दुरुस्त करावी. बघा मी काय सांगतोय बघा, काल जे चित्राच्या खाली मजकूर लिहिला होता की त्रुटी जिथे कुठे दिसेल तिथे फुली मारावी, आणि आज त्यानं लिहिलं आहे की ज्याला कुणाला त्रुटी दिसेल त्याने ती त्रुटी दुरुस्त करावी. मग ते फोटो लावला आणि घरी गेला. एक एक माणूस येत होता, पाहत होता, मजकूर वाचत होता आणि तो निघून जात होता. असं करता करता सायंकाळ झाली. मग सायंकाळ झाल्यावर हा आला आपल्या घरातून आणि पाहतोय तर काय, चित्र जशाच तसं होत.
त्याला कोणी स्पर्श सुद्धा केला नव्हता. काल जसं बिघडवून टाकलं होतं सगळं काही फुल्या मारू मारू, आज जशाच तसं ठेवलं होतं. आणि तो बसला आपल्या मित्राची वाट पाहत. मग त्याचा मित्र बरोबर त्यावेळेस तिथे येत होता. तो मित्र आला, तो मित्र आला की एकदम हा आनंदित झाला आणि त्याला म्हणाला, तू तर चमत्कार केला गड्या. मित्र म्हणे, कसं काय? अरे बघ तर तू, हेच चित्र काल पण होतं, जे कालचं चित्र ते पण आज आहे. पण आज किती आश्चर्य आहे की आज कोणी खाडाखोड केली नाही चित्राबरोबर, कोणी त्रुटी काढली नाही. तर तो त्याचा तो मित्र म्हणाला की अरे कालचा मजकूर जो होता तो त्रुटी निदर्शनास आणून देण्याचा देण्याचा होता, आणि जगात त्रुटी निदर्शनास आणून देणाऱ्या लोकांची काही कमी नाही. आपण जरी नाही विचारलं, समजा एखादा उदाहरणार्थ कपडा घेतला, लग्नात आहेर घेतला कोण, आणि एखाद्या माऊलीनं म्हणाव कुणाला तरी, बाई ही साडी घेतली मला, अर मला सांगायचं असतं ना हो, ही इथून कशाला घेतली, अशी कशाला घेतली, तशी घ्यायला पाहिजे होती, मी घेऊन दिली असती म्हणतात लोक. तुम्ही काही सांगा कुणाला, गाडी घेतली, अर ही कशाला गाडी घेतली हो, मला बोलले असते एका शब्दानं तर मी तुम्हाला काय गाडी घेऊन दिली असती. मांडव टाकलाय, अर त्या मांडववाल्याला कशाला सांगितलं हो, मला सांगितलं असतं तर बापा चांगला मांडववाला दिला असता. पोरगी पाहिली, पोरगा पाहिला, तुम्ही कोणती गोष्ट सांगून पहा, लोक त्याच्या त्रुटीच काढतील. तुम्ही कोणतीही गोष्ट सांगून पहा. त्या मित्राने त्याला सांगितलं की लोक स्वभावच असा आहे, त्रुट्या काढणारा. आणि आजचा जो मजकूर लिहिला होता त्रुटी दुरुस्त करण्याचा, तर त्रुटी दुरुस्त कोण करू शकते? करते का त्रुटी दुरुस्त? समजून सांगणारे, समजून घेणारे लोक फार कमी असतात या जगात, परंतु आपल्याला बिघडवणारे लोक या जगात सर्वात जास्त असतात. आणि सुधरवणाऱ्यांपैकी बौद्ध भिक्खू संघ आहे, जो या जगातल्या बिघड बिघडलेल्या लोकांना सुधरवण्याचं काम करतो. आणि म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलं की बहुपकार बहुपकारक या जगात कोण असेल तर तो बौद्ध भिक्खू संघ आहे, की जो रोज आणि रोज असंख्य लोकांना एका व्यक्तीकडे भोजन ग्रहण करून असंख्य लोकांना दुःखातून मुक्त करण्यासाठी त्रिरत्नांची शरण त्यांना घेण्यासाठी भाग पाडतो, त्यांच्यामध्ये श्रद्धा निर्माण करतो. त्यानंतर चार आर्य सत्यांचं दर्शन त्यांना करून देण्यासाठी प्रेरित करतो आणि निब्बाणाचा साक्षात्कार करून देण्यासाठी सुद्धा लोकांना प्रेरित करतो. आणि म्हणून अशा प्रकारे बौद्ध भिक्खू संघाचा मोठा गौरव सर्वत्र केल्या जाते. म्हणून बौद्ध भिक्खू संघाला सुद्धा दिलेलं दान हे महाफलदायी ठरते असं भगवंताचं वचन आहे. आणि त्यामुळेच की काय बौद्ध भिक्खू संघाला आज आमच्या भिक्षू संघाला अनेक अनेक ठिकाणी बोलविल्या जाते. तुम्ही व्हॉट्सअप फेसबुकवरतून पाहत असाल, युट्यूबवरून पाहत असाल, वेगवेगळ्या ठिकाणावरून बोलविल्या जाते आणि भिक्षू संघाचा यथोचित गौरव केला जाते, धम्मदेशनांचं आयोजन केले जाते, भोजन चिवर आदी दान दिल्या जाते आणि तशा प्रकारे भिक्षू संघ सुद्धा लोकांना दुःखमुक्तीचा मार्ग सांगतो. तेव्हा आमच्या गवई आईने, गवई बाबाने आणि संपूर्ण परिवाराने सुद्धा या गावामध्ये, पातूर नावाच्या गावामध्ये आम्हा भिक्खू संघाला बोलावून भिक्खू संघाचा यथोचित सन्मान केला आणि या सन्मानाच्या माध्यमातून त्यांनी आपली श्रद्धा प्रकट केली. चिवरदान, परिष्काराचं दान दिलाय, भोजन दान दिलाय, अर्थदान दिलाय, प्रवास भाड्याचं दान दिलाय आणि ह्या संपूर्ण दान बलाच्या प्रभावाने संपूर्ण गवई परिवारास मिळालेल्या आयुष्यामध्ये क्षण प्रतिक्षण सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त हो अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करून मी माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो आहे.
साधू साधू साधू.
भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते.
साधू साधू.